काय
तुम्हाला जाऊ देताय का नाही माहेरला?
याडफीड लागले काय तुला?
कश
माहेर माहेर करायला लागली, काय काम आहे तिथं माहेरमध्ये?
आता राखी आली ते जवळ आणि कशाला जायचं म्हणजे?
इथं पोरगी आजारी आहे, अजून पोरगी नीट व्हायचे तोपर्यंत अजून आजारी पाडून ठेवू. हा
तुमचं झालं का चालू? आता तर आले ते कामावरनं तवरनं चालू झालं बघा. म्हणते कुठं बोलावं काय करावं, एकतरी आता कटाळून रानातली कामं ती असते ती काय तर, आणि असलं करायला लागलं का तुम्ही?
अन तुला माहेरला जाऊ दिल्यावर चांगलं आहे काय?
जाऊ दे की आता ती काय प्रत्येकच आहे की व.
काय नाही, बोलवून घेईन राख्या बांध इथंच. अजिबात जाऊ नको, पोरगी आजारी आहे.
मग मला जायचं आहे, मी जात असते. हां जाऊ दे मला, मी जात असते.
नाही नाही, पोरगी आजारी आहे, अजिबात जायचं नाही.
तुमची पोरगी तुमच्याजवळ ठेवा, मग माझी मी जाते.
हम्म. पोरगी माझ्याजवळच बसली आहे, तुझ्याकडे बसत देखील नाही, असल्या कोणाची आहे म्हणून.
माझं गुण काढलं काय होता काय लय माया ठेवाय ध्यान ठेवायला. किती ताप आलता पुरीला, दवाखान्यात न्यायच्या टायमिंगला आला, गेलता कामाला तेव्हा बोलवून घेतलं या.
मग नेलं ना काल दोनदा नेलं, सकाळी आणि संध्याकाळी.
मग झालं तिला तसं, मग नेलं म्हणून काय झालं? तुम्ही मला नीट बोला आणि माझे मला जाऊ द्या.
अ?
उगा तुम्ही तसलं मध्येच आडफाटा घालत जाऊ ना कुठल्या गोष्टीला. मला माहेरला जायचं म्हणले ह्यांना काय होतं काय माहित.
अजिबात
ह्या टायमाला मी ठरवलं होतं एक चार दिवस जास्त जायचं म्हणून, तर वरून झालं चालू ह्यांचं. हाय का त्या मामा गेल्यापासून हाय का मी का माहेरला गेली आणि राहिली या चार दिवस म्हणून. जायचं साहेबांसंगच जायचं आणि त्यांनी स्वतः येऊन घेऊन यायचं तिथनं मला लगेच. कुठं इकडं तिकडं बसली नाही का तवरनं जाय. आता जवळ आहे का चांगलं चा साठ पासष्ट किलोमीटर आहे, तिथं जास्तोर करोस्तोर बारा एक वाजते, तिथं चहा पाणी करोस्तोर झालं चार साडेचार वाजले की चला लगेच निघा. जेवाचं नुसतं हाल हाल हाल. ह्यांना काय आहे आपलं
पण काय गरजच नाही जायची काय. पोरगी आजारी आहे,
गरज नाही कशी म्हणताय अहो. सणाला तर एक तर आम्ही जातो, मध्ये आधी तर आपल्याला काय नेणं होत नाही. सण बघितलं की माणूस जातं.
पोरगी अजून नीट झाली नाही, त्यामुळे जायचं नाही. चांगलं गोडीत सांगतोय.
गोडीत सांगतो या, म्हणलं होतं जरा सण हाय याव हाय म्हणलं जावावं करावं, तर कुठं कळतं या.
हा
आपलं सांगायचं मत, दुसऱ्याचा विचार सुद्धा नाही. पण आम्हाला काय तर त्यातनं वाईट वाटल की काय किती आवं मी आखलं होतं. आणि खरं की आधी नियोजन केलं ना परत असं फिसकटतं, त्यामुळे नियोजन तर करायचं काय राहिलं नाही. जाऊ द्या म्हणलं तर नाही म्हणते तर पोरगी आजारी आहे
काय नाही जायचं. कशी जाती मी बघतो की तू कशी जाती ती.
कशी आता. पण पोरगी पण कवर होत आली व.
नाही, अजून ताप आहे तिची मस्तकाला. पोरगी नीट झाल्याशिवाय नाही जायचं,
म्हणजे तुम्हाला मला तर वाटतंय तुम्हाला मला जाऊ द्यायचं नाही.
नाही जायचं तर कशाला जायचं आहे? हा
काय माझं असेल काय तर काम, तुम्हाला काय सगळं सांगतच बसतो काय? हा कवा नेलेलं मला तुम्ही माहेरात सांगा बरं.
काय नाही काय नाही जायचंच नाही. आता दोन महिने झाले का जाऊन येऊन? दोन अडीच राहिली होती की लग्नाला गेलेली तवा, गेली तवा.
का उभा उभी जाऊन आलेलो काय? हां ते लग्न काढली वय ती गेलेली त्या टायमाला.
मग
किती दिवस झालं त्याला, अहो एक सहा सात आठ महिने झालं आणि तवाच काढली वय आता.
मग काय तुला रोज पाठवू काय? हा
बर ती जाऊ दे, सगळं गेली असेल मी, पण मला सणाला घालवा उगं मला काय सांगू ना.
अजिबात घालवणार नाही.
हां
कशी जाती बघतोच की तुझ्याकडे.
एक तर राख्याचा सण किती दिवसात असतो, जाऊ द्या आमच्या भावासनी राखी ती बांधून येऊ द्या आम्हाला.
भावांनाच बोलवून घेईन राख्या बांध इथं. तिथं जाऊन राखी बांधण्यापेक्षा इथं बोलवून राखी बांध. बहिणीनेच भावाच्या घरी जावा असा काय नियम नाही.
काय तर अडचण येते तर पण काय तर अडचण असेल त्याला म्हणून थांबला असेल.
भाव देखील बहिणीच्या घरी येत नाही तर काय? हा
ही म्हणलाय तू दिदे भाऊजीला घेऊन ये, नाही तर ही म्हणलाय या. तुम्हाला काय आता काय होतंय?
पण काय गरज आहे का? हा
कुठं दोड बोला, पण माझ्या सहनशक्तीचा फायदा घेते ती बरं का. आता गेलं बाहेर कुठं होय बाय, तिथलं पाणी खराब आहे, वातावरण खराब आहे तिथलं, आता ह्यांना वातावरण माहीत झालंय. मला म्हणते आता हाय ना इथं वातावरण खराब, पोरगी आजारी पडली ना मग इथलं पाणी तिथलं पाणी, त्यामुळं लेकरू आजारी पडल, तुला कळ नाही. कळतंय की मला पण, मला पण तिची काळजी आहे की, पण मी पण काय तर करेन ना त्याच्यासाठी, तिला काय तर पाणी घेईन बिसलरीचं ती, पण ऐकायचं कुणाचं, कपॅसिटीच नाही ऐकायची. म्हणलं जाते तर कामाला ती कुठं बोलावं, एक तर दोन तीन दिवस झालं टेन्शनमध्ये, तर ते पुरे इथं ठेवून जाणार आहे. त्यांना आता बोलायचंच कळलं नंतर काय करावं माणसानं. प भावासनी बोलव इकडं, त्यांना पण काहीतरी काम आहे. ती ती म्हणला ये दिदे तू, तिथनं पुढं अजून आमचं दुसरं प्लॅनिंग आहे, आम्हाला जायचं आहे दुसरीकडं, सरप्राईज आहे म्हणून मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. काय कळलं नाहीच ह्यांचंच खरं. हां मला पण आलं की त्यांचं ध्यानात, मग त्यांचं बरोबर डोकं चालवते ती, लय हुशार आहे ती तशी डोक्यानं. पुरीचं निमित्त केलं पण त्यांचं काय काय मागच्या अडचणी येते ती तुम्ही मला आता कळलं. मी गेली की ह्यांना करावं लागणार मागचं शेळ्यांचं, ती कामाला जाताना अडचण येणार, डबा ती न्यायचा, ही बरोबर तिने सा संधी साधली बघा. सगळं घेरून मग मला आपलं इथंच थांबवायचं ठरवलं आहे त्याने. अगोदर मला म्हणलं होतं जा दोन दिवस, पण आता पुरी आजारी म्हणून मला म्हणते की जायचं नाही.
रानात येऊन बघायचं चालू आहे. मी का माहेरला जायची, तुमची अशी मागं काम खोळंबते ती म्हणून मला जाऊ दे नाही. हा
तुला काय कळतच नाही, लय वैताग देत जाऊ नको.
काय कळत नाही,
बघ माका तोरा टाकायला लागली, खाज टाकावं लागतंय हिला.
खाजं टाकावं लागतंय का?
अं,
मग तुमचं आता तुम्ही बघा की ते काय टाकायचं का नाही टाकायचं. हां आता मी एकटी टाकायची का एवढ्या एकर दोन एकराला?
म्हणजे
हां काय थोडी मका आहे काय?
अगं बघ कशी रगेल झार माका आली, खाज टाकल्याशी कुठे.
मका आली की चांगली, मी काय मकाला नाही म्हणते काय, मस्त मका हवा कसली हिरवीगार आली. मग डोसा आणून द्या, मग ती राख्याला जायच्या आधी मी टाकून घेते.
बर बर,
आता कसं बरोबर म्हणलं, म्हणजे सगळी अडचण तुम्हाला होती कामाची,
खाज टाकायला पाहिजे, खाज टाकलं हा काम केलं पाहिजे तो.
काम केलं पाहिजे म्हणून नको माझ्या मागं लागता ग आल्यावर कामावरनं.
मग
मी आत्ताच वैतागून आलोय, मला काय सांगू नको, मला काय बोलू नको. मी पण मुद्दाम विचारत असते, एक झोप काढली आहे कामावरनं येऊन.
अय ग, कामावर नाही येऊन काय अग, कामानं कटून जातोय.
आय ग हा मग
तुम्हाला काय घरी घरचं तर काम.
तुम्हाला काय बॉक्स पॅकिंग नव्हतं बरं का मित्रांनो, आज गेलतं शेवगा छाटणी करायला. सगळ्या काला अंगात येत्या, बाग छाटायला पण येतंय, अजून काय काय येतंय हो तुम्हाला? बॉक्स पॅकिंग करायला येतंय.
होय, सगळं येतंय, ॲपल भराय येतंय,
हां ती बुट्या बांधा येते त्यात असल्या,
गुट्या नाही ते येत बांधायला
ती मला म्हणाय पण येईना, ती त्यांची त्यांना माहीत आहे. बरं आणताय ना खाजं मग माझी मी टाकून जाईन, आपलं राख्याला रिकाम करा मला.
आपल्या. अ,
मी तर तुमचं एक पण ऐकत नसते, मी जात असते मी जात असते. तुमच्या पुरीची एवढी माया येते ना तुम्हाला, तुम्हाला तेवढी माया असती काय बाप आहे म्हणून काय, आणि आईला नसती का?
हम्म हम्म. आईला कशाची माया, आजारी लेकरू घेऊन जायचं तिकडं.
कशाची माया?
हा पाण्यात बदल झाला,
अहो अहो पण आम माझा पण विचार करा जरा, मला पण जा वाटतं माझ्या माहेरला. तुम्हाला जशी तुमच्या लेकी वड असते तशी माझ्या पण बापाला माझी वड असते. ये मला दोन दिवस म्हणून मला सांगितलंय बघा, तर ह्यांचं लगे आडफाटाच आहे माझ्या माग.
आडफाट असतो काय इथं, घरची कामं सोडायची आणि पळायचं काय?
होय होय होय, तुमची कामं माझ्या जन्माला लागली ती, परपंच म्हणल्यावर कामं राहणारच.
हा
पण म्हणते तर का अगं जा ग दोन दिवस जाऊन ये, हम्म असलं तोंडात येत नाही
कशाला जायचं इथं, तुकडा कोण घालायचं मला? हा हा?
तुम्हाला. वय भाकरी वय करा की हातानं.
मग
त्या दिवशी म्हणत जागी तुझे तू निघून, माझी मी करून खातो. किती दिवस खाताय बघते की मी पण.
मग भात खावा लागेल मला, माहित आहे का?
<laughs> भात येते मग.